नमस्कार मंडळी, ही आमची गच्ची. तर बघा, लय दिवस झालं काय उचललेलं नव्हतं. आई ग देवा, बोला बापा की जय.
पडशी नाही येडपटा, खालची खवळते ना आपल्याला. ठेव खाली ते काय आहे तर.
आई ग, बचाव मामू.
त्याच्यातून तर पाणी निघत आहे पिल्या. सुसू केली काय? अरे अरे. पायपाने सुसू केली पिल्या, खाली ठेव.
चला मित्रांनो, तर हे माझ्या गाडीचं चाक. तर माझी गाडी तुटली म्हणून मी सोडून दिलं. तर चला, इथून बघू आपण सगळं नीट आहे का. माझी फ्रेंड आली का बघू तर. म्हणजे
तुला फ्रेंड पण आहे काय?
मग चला, तर इथून मी असं पतंग उडीत असतोय, पण पतंगचा दिवस गेला. तर चला, इथून बघू पलीकडले कोण आलं तर. तर तिथं चिंच आहे, ते आणायचं आपल्याला थोड्या वेळाने.
कुठे चिंच?
देख.
होय हो, म्हणजे त्यांच्या त्यांच्या घरून चिंच चोरून आणायची.
पाणी छूट आहे.
इथून दिसत नाही काळी. तू जाणार कसा मग? हम्म?
इथून.
हं, इथून कसं? अर पिल्या, त्या पलीकडून जर आलास तर तिथून त्या कठाड्यावरून तिथून चढून ह्या पायऱ्याने खाली जाऊन चिंच घेऊन येऊ शकतोस. हम्म. हे अयो पिल्या, ते कपडे आपलेच आहेत ना र? मग ती काढ ना.
राहू दे आता, कुठं जाती, इथून खेळायला आलोय.
हम्म. पिल्या, ते पण आपलंच आहे ना र?
अरे मैया.
जा त्यांना म्हणाव, जर कुणी आलं तर मी तुला सांगते, ते कपडा न्यायला आलोय म्हणायचं. जा चिंच घेऊन ये.
नको बाई, हे इथं हे लावलंय.
काय?
कॅमेरा आहेत.
कुठे?
मागच्या वेळेस मी तिथं पापड्या आणाय गेलतो.
काय म्हणतो?
ते वाजलं होतं ट्र, ते काका आले, ते मला धरून काठीने हाणलं होतं.
अरे.
नाही मी खाली जाऊ द्या, चला इथून जाऊ आपण विचारू.
अरे पिल्या, तू गेलतो वय तिकडं?
एक सेल्फी काय सुपरमॅन.
तुझा पुतळा लावू आपण नगर नगर.
पुतळा लावायचा बस.
हे काय आहे? हे झाड कशाचं आहे?
हे ते जांभळीच आहे.
इथं नाट्यगृह कुठं शिकाय पिल्या?
ते काय?
कुठं?
ते.
ते हे दिसतंय कारखान्यावानी ते का?
हा, हे आंब्याचं झाड. मी इथून ना दगड हाणीत असतोय, आंबे खाली पडते, चिवजत असते खाली.
आणायला.
हम्म. लय चांगलं आहे.
बर.
उई, आपल्या घरचं झाड इथं उगवलं.
कुठलं?
इकडे इकडे.
वा वा वा, खालचं वरी आलं.
हम्म?
खालचं वरी आलं.
कोणतं झाड आहे हे?
गोकर्णीचं.
अयो, मी खालून वर आले झाड.
लय चांगलं आहे.
अयो, इतक्या लांबून वर आले का? बघ ते किती प्रगती करायला लागले, तुझी प्रगती होय नाही.
करतोय मी, बघ ना ह्याच्यावर चालायलो.
काय त्याला प्रगती म्हणतात काय?
झाली झाली, यशस्वी झालो.
हम्म.
चला.
पिल्याव,
हा?
तुझा इंटरव्ह्यू घेते, बस इथं खाली.
इंटरव्ह्यू घेऊन.
हम्म. काय ती खुर्ची काय?
बोला.
खुर्ची ती.
हम्म.
असं आहे का?
बोला.
तुला मामा होऊन कसं वाटतंय?
खुशी होती, पण सांगू शकत नाही. इतकी खुशी होती, सांगू शकत नाही. पुढचा विचारा.
मग कसं सांभाळतो तू बाळाला?
त्याची चड्डी बदलतो, त्याचं डायपर काढतो, सुक्याला शर्ट बदलतो, सगळं करावं लागतंय.
मामाला?
हम्म. मामा होणं काय सोपं नसतं.
हम्म.
लई कष्ट करावं लागते. तर चला.
मग आता भाचा गेल्यावर कर म्हण का?
कशाचं कर्म? 2 दिवस खायचो नाही, तिसऱ्या दिवशी हॉटेलला जाऊन खाईन.
अरे बापरे! हम्म.
मित्रीनच आहे ना गेली माझी.
असं आहे का? तुला मैत्रीण पण आहे का? कुठं राहते ती?
हा?
कुठं राहते ती?
इकडे इकडे.
दाखव बरं मला, मी मम्मीला नाही सांगत. दाखव कुठे तर.
सांगू नको हा.
हा.
तिथंच होतं घर, घर आहे.
कुठं?
खाली ते.
ती स्कूटी लावली ते?
हा हो.
पेरूचं झाड आहे ते.
हा.
इटा आहेत त्या घरावर ते.
हा, त्यांचं घर अजून करायचंय.
हं. काय केलं तुला देणार आहेत का काही?
नाही.
हम्म. मग?
मम्मीला सांगू नको.
हम्म, हम्म. त्याच्यामुळे गच्ची आलता काय तू?
रोज राह बघतोय पण येतच नाही.
असं.
आले तर खेळायला येते नुसतं.
हं, खेळा येते होय. तुला बोलत नाही का?
नाही ना.
कमून र?
तिला वाटते फटाक्याचं भाव, मला वाज वाटते फटाके. फटाके वाजले की ती घरी जाऊन बसती.
असं आहे का? तिकडं काय आहे?
तिकडून एक फ्रेंड येते ना.
इकडे एक फ्रेंड आहे का?
हम्म.
हा हा. ती ती कुठं राहते?
हा.
ती कुठं राहते?
ती का?
हम्म, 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 हम्म.
त्या पुढच्या घरात. त्या काचाच्या.
मग
नाही नाही.
पाणी कुठून पडत आहे रे? काय त्यांच्या इथं गरम पाण्याचं आहे का?
हम्म.
जरा चिंच चुरून आण.
तिथं मागच्या वेळेस लय आणलं होतं मला. पाट अजून बी लांब आहे.
असं आहे का? मम्मीला आणि त्यांना माहिती आहे का तुम्हाला का?
त्यांना मग पतंग आणायचंय. ते म्हणले, कोणत्या टायमाचं पतंग उडीत होतो. गेलतो मी 7 वाजता. लपून छपून माझे मित्र आले तेव्हा मार खाल्लेला चांगला.
असं आहे का? अजून एकदा मार खायचंय काय मग?
नाही ना, म्हणून तर जाई नाही, नाही लय खाऊ वाटायले, पाणी सुटायले.
हा. गावाकडे ये ना, आमच्या आमच्या गावाकडे आहे चिंचा.
येऊ का?
हम्म.
येतो.
हम्म.
तिकडं नदी आहे का?
नदी, डोंगर आहे.
हा, येतो मी कधीतरी येतो. पेरू बिरू खाऊ.
पण तिकडे पोरी नाही तर.
अरे यार, मग कसं जमून करमायचंच नाही.
असं आहे का? तू किती
ट्रिप काढतो आणि माझ्या फ्रेंडला घेऊन येतो.
हा का?
बरोबर करू.
हम्म, हम्म. कितीला आहे तू?
सातवीला.
इतके नखरे?
हम्म.
सगळे करतात म्हणून तू पण.
मग.
हम्म. इतकं सॅड सॅड का म्हणून आहेस?
याय नाही ना.
काय आहे नाही?
फ्रेंड का.
असं आहे का?
हो ना.
हम्म. ते बघ कबूतर. तू कबूतर पाहत होता ना पिल्या?
ते माझ्याच कबूतर आहेत ना.
हम्म.
अगं काय झालं, पावसामुळं काय झालं, मम्मी खवळले आणि मी त्यांना सोडून दिलं तर ते येईनच गेलेत आता.
हम्म. हम्म.
कधीतरी येते तर आणि मी वर आलं की उडून जाते तर.
हम्म. <laughs> इतके घाबरते तुला?
नाही ग, ते पावसामुळं त्यांना मी सोडलंच नाही तर त्या दिवशीपासून येईनच गेलेत ते आता.
हम्म, हम्म.
गेले उडून.
हम्म, हम्म. आणि तू पोपट, कुत्रे, कासव, ससे काय काय पाळलं होतंस? मांजऱ्या काय झालं, त्या कुठं गेल्या सगळ्या?
मांजर होती, ती पळून गेली एका मुलासोबत. आणि ते पोपट होता ना, तर ते सोडून दिला मी. आणि ते कासव होतं का, तर मी नदीत सोडून दिलं.
कमून रे?
कोणच नाही माझ्यासोबत.
आता एकटाच आहेस का?
आता मला कुत्रा आणायचंय नवीन.
<laughs> कमून?
पाळायला.
हम्म, हम्म. असं. हे काय रे पिल्या?
कोणतं?
ते वरच.
खांबा आहे, खांबा.
ते वरच वरच.
वरच वायफाय.
हम्म, हम्म.
त्याचा आम्ही वायफाय चोरून घेतो.
असं आहे का? लय चोर आहेस रे तू, चोरटा.
मग एकदा काय झालं, त्या भैयाला म्हणलं, भैया, एक मिनिट मोबाईल द्यावं. आणि त्यांचं बघून घेतलं मी. आणि आता रोज मोबाईल बघतोय मी एक तास.
हं, हं. त्या वायफायवर. शाळा कधी उघडणार आहे?
उद्या. लय बोर व्हायले आता, ती शाळा उघडत, दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या, फटाके वाजवायचे होते.
हम्म, हम्म.
मामाच्या गावावरून आलं तरी करणार नाही आता.
हम्म, हम्म.
तेवढंच टाइमपास. आज तुळशी पूजन आहे.
हम्म, हम्म.
तुळशीचं आज लग्न आहे.
हम्म, हम्म.
ते बघून कसं तरी वाटते, रडायचं मन व्हायला.
कस काय?
तुळशीचं लग्न आहे ना, तिला बाय बाय करावं लागेल ना.
हां हां हां, हां. का तुझं नाही तिचं आहे म्हणून तुला कसं तरी वाटतंय?
हो ना.
इतक्या लवकर लग्न करायचं काय? पोरगी दे.
बालविवाह.
बालविवाह करायचं होय. मग दोघाला जेलमध्ये जावं लागेल. पोरगी देईन का तुला कुणी लग्न करायचं म्हणलं?
मग इतका हँडसम दिसतोय.
असं आहे का? हम्म.
पैसा आहे, गाडी, बंगला आहे.
असं आहे.
काय पाहिजे?
कुठं आहे सगळं?
ते घरात लपून ठेवलंय कपाटात.
असं आहे का? हां, लयच अंबानी खानदान आहे बुवा तुमचं मग.
मग चांदीची चेन घेऊन येते, सोपं वाटतं काय?
असं आहे का? मम्मी आले तर चपलीनेच मारीन मग.
मम्मी आल्या म्हणायचं, काय नाही मम्मी, आम्ही असं खेळत होतो ऍक्टिंग ऍक्टिंग.
हा. बर.
यायला गेलं राव.
जाऊन दे, नाही येणार बिचारी.
जाऊ दे, चला आता खाली टीव्ही बघत बसतो.
तिचे मम्मी पप्पा काय करतात रा?
तिचे पप्पा ते हे त्यांचं दुकान आहे इलेक्ट्रिक.
हां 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 हां
तिची मम्मी पार्लरला आहे. काम करते.
असं आहे का? हम्म, हम्म. खेळायला नाही का येत तुझ्यासोबत?
हा?
खेळायला नाही येत तुझ्यासोबत?
येतात ना.
हां.
आम्ही मंदिरात जातो, खेळतो, बॅट बॉल खेळतो. तिची मी बॅट घेऊन सिक्सर चौके आणतो.
हां हां
पण ती बॅटच आली नाही.
कमून?
तुटल म्हणून.
आहे का?
इतका डेंजर खेळतोय मी.
हां हां फटाक्याचं काय झालं?
फटाक्याचं काय झालं, मी काल ना सुतोळी बॉम्ब घेतला बरं का, आणि एका बांबूत लावला आणि असं केलं आणि तिला वाटलं माझ्या मागच लावीन म्हणून ती पळूनच गेली घरी.
अरे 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 अरे.
दादाला बोलिलं, ते वरच दादा आला, म्हणलं काय चालू आहे? मी म्हणलं दादा फटाके वाजवायला होता, काय नाही झालं, ते भिली. आणि पुन्हा तिचा दादा गेला आणि माझ्या मित्रांचे माझ्या मागं लपले होते आणि मग काही टेन्शन संपलं.
लय डेंजर आहेत का तुझ्या घरचे?
मग त्या दादा असा मोठा आहे.
हं, हं. ठीक आहे, चल मग. मम्मीनी मी ऐकलं तर मम्मी दोघाला मारीन.
चल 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 चल.